हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आता इथे मी ओट्स उत्तप्पा करत आहे. तर एक वाटी मी ओट्स घेतले, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आणि अर्ध वाटी मी बेसन पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे, कोथिंबीर, मिरची हे सर्व चिरून बारीक चिरून टाकलं आणि मग त्याचं मस्तपैकी बॅटर तयार केलं आणि त्याचे उत्तप्पे केले. कारण गव्हाचं पीठ मी गहू आणले होते, दळायला दिले, एक दिवस ते चक्कीमध्ये राहिलं, पण मला ते भेटलंच नाही. मग ह्यांना ज्वारीची भाकरी करायला लागते, हिला चपाती करायला लागते. 2 दिवस गव्हाचं पीठ नव्हतं, मग ह्यांच्यासाठी मी ज्वारीची भाकरी करायची आणि हिला मग कधी पास्ता तर कधी मिक्स पिठाचा डोसा करून दे, कधी काय दे, असंच करून देत होती. मग आज म्हटलं उत्तप्पा करून द्यायचा. तर मग इथं ओट्सचा उत्तप्पा मी एकीकडं करायला घेतला आणि एकीकडं आता चटणी करते. तर इथे ओला नारळ घेतला, आपले ते फुटाण्याचे दाणे असतात नाही का, ते घेतले, शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर असं सर्व मिक्सरला बारीक करून आपली चटणी जी आपली रेग्युलर इडलीची चटणी असते तीच केली. तर आता त्या चटणीला इथे मी फोडणी देते आणि खूप छान ही चटणी झाली होती आणि उत्तप्पासुद्धा खूप छान झाला होता. मग पटकन ही घाईघाईमध्ये म्हणजे काही घरात जर पीठ वगैरे संपलं असलं तर असे उत्तप्पे करून द्यायला बरं पडतं. मग ते करत लगेच मी बाकीची कामं पण करून घेतली. एका साईडला उत्तप्पा टाकला, एका साईडला लगेच भांडी घासून घेतली, मग त्याचं आवरून घेतलं, असं करत नेलं, पटापट उरकून घेतलं. सकाळची खूप घाई होते, लवकर उठलं तर आराम केसात सर्व होतं आणि लेट उठल्यानंतर खूपच घाई होते. तर आता इथे मी एका साईडला उत्तप्पा बनवत ठेवलेला आहे आणि आता इथे भांडी घासून घेते. सकाळी मी केस धुतली, आज गुरुवार. गुरुवारची सहसा मी केस कधी धुवत नाही, पण काल बुधवारी मी केस धुवायला विसरून गेली. मग बुधवारी नाही धुतली, म्हणून मग मी आज गुरुवारी केस धुतली, नाहीतर मी गुरुवारची केस कधी धुवत नाही. मग आता इथे मी भांडी पण लगेच घासून घेतली.
तर आता इथे मी मुक्ताची केस विंचरत आहे, म्हणजे सर्व तयारी झालेली आहे तिची. मग ती म्हणत होती दोन झेंबू घाल म्हणून, पण उशीर झाला होता म्हणून पटकन एक घाईघाईत एकच घातला. तर मुक्ता गेली आणि आता इथे मी भाकरीचा चुरा करून घेते, भुगा करून घेते. रात्रीच्या भाकरी आहेत, मग त्याच मी खाणार आहे. मग ते माझ्यासाठी मस्तपैकी त्यांचा भुगा करून घेते. तर तव्यामध्ये त्याचा चुरा करायचा, त्याच्यामध्ये तेल, हळद, मीठ, चटणी सर्व टाकायचं आणि छान अशा खरपूस कडक होईपर्यंत भाजून घ्यायच्या. मस्त लागतात कुरकुरीत एकदम. मग ते करून घेतलं. मग एका साईडला मी चुरा करून ठेवला ह्याच्यामध्ये तव्यामध्ये आणि कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये भुगा करेन. मला वाटलं तव्यामध्ये होऊन जाईल, पण तव्यामध्ये तवा बारीक झाला आणि चपातीचे भाकरीचे तुकडे जास्त झाले. मग परत कढई घेतली आणि कढई गरम होईपर्यंत मी ते दही लावलं. तर मग तुकडे बनवून झाल्यावर मस्तपैकी कडक चहा बनवला, चहा पिला आणि नंतर मग मी लाद्या वगैरे पुसून घेतल्या, मशीन लावली कपड्यांची आणि कपडे चेंज केली. गाऊन घातली होती मी, नंतर मग ड्रेस घातला आणि म्हटलं आता मस्तपैकी पूजा करून घेईल. तर 5 मिनटं मी अशीच बसली होती मोबाईल बघत. नंतर मी पूजा करायला जाणार होती तर समजलं मला MC आली म्हणून. मग काय पिरियड आले म्हटल्यानंतर मग देवपूजा करायचं कॅन्सल झालं. मग मी काय म्हटलं आता करायचं, तर बरेच दिवस फ्रीज साफ करायचं राहिलं होतं. मग फ्रीज मस्तपैकी साफ करायला घेतलं. फ्रीज साफ करायला घेतलं की पार्सलवाला आला, मग पार्सल घेऊन आली आणि मग राहिलेलं सर्व फ्रीज मस्त छानपैकी साफ करून घेतलं, तुम्ही बघू शकता, आणि सर्व नीटनेटकं लावलं. आणि मग नंतर फ्रीजच्या वरती जे स्टँडवरती कप्पं होती, काचेचे कप्पं वगैरे, ते काढले घासायला. फ्रीज मांडण्या वगैरे सर्व पुसून घेतलं. 2-3 मांडण्या आहेत ना माझ्या घरात, त्या सर्व पुसून घेतल्या. भांडी नाही काढली, फक्त मांडण्यांवरती धूळ बसली होती ती पुसून घेतली. आणि असं होतं माझा आजचा दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि पार्सल काय आलं ते तुम्हाला दाखवते. तर हे दाराच्या पाठीमागं मी लावलेलं आहे स्टँड, कपडे वगैरे अडकवायचं, तर ते पार्सल आलं. तर बाय.